नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महाराष्ट्राच्या राजकारणातली सर्वात मोठी बातमी, गिरीश महाजन महाराष्ट्राचे नवे उपमुख्यमंत्री. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राजीनाम्याच्या तयारीत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला तर महाराष्ट्रात भाजपाचा उपमुख्यमंत्री कोण असेल असा मोठा प्रश्न आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला तर भाजपाचे संकटमोचन म्हणून प्रसिद्ध असलेले नेते गिरीश महाजन यांची महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. कारण सध्याच्या घडीला महाराष्ट्रात भाजपामध्ये गिरीश महाजन यांचं नाव आघाडीवर आहे. गिरीश महाजन हे सध्या राज्यातील भाजपाचे दोन नंबरचे नेते आहेत. त्यांची पक्षाचे संकटमोचन नेते म्हणून ख्याती आहे. याशिवाय ते देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू नेते आहेत. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत भाजपाचा पराभव झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाकडे आपल्या पक्ष संघटनेची उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीपासून मुक्त करावे अशी मागणी केली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या याच मागणीसाठी देवेंद्र फडणवीस दिल्लीत दौऱ्यावर गेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी काल रात्री उशिरा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठक पार पडली. या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहा यांच्यासमोर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आखलेल्या प्लॅनची ब्लूप्रिंट सादर केल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. विशेष म्हणजे या बैठकीनंतर आज पुन्हा अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात बैठक झाली. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर राज्यात भाजप ॲक्शन मोडवर आली आहे. भाजप विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा जनादेश यात्रा काढणार आहे. भाजप संपूर्ण राज्यात जनादेश यात्रा काढणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जनादेश यात्रेचे नेतृत्व करणार आहेत. फडणवीस यांच्याकडून पक्ष संघटना कामाची ब्लूप्रिंट सादर करण्यात आली आहे. संपूर्ण राज्यात विभागावर भाजप जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. राज्यात देवेंद्र फडणवीस हे भाजपाच्या सध्याच्या घडीतील प्रमुख आणि सर्वात मोठे नेते आहेत. ते राज्याचे मुख्यमंत्री देखील होते. याशिवाय त्यांनी गृहमंत्रीपदही सांभाळलं आहे. देवेंद्र फडणवीस हे डॅशिंग नेते आहेत. त्यांना लोकसभेत भाजपाचा झालेला पराभव जिवारी लागला आहे. आगामी काळात राज्यात विधानसभेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत भाजपाचं पुन्हा नुकसान होऊ नये यासाठी देवेंद्र फडणवीस आता पुन्हा शून्यातून महाराष्ट्रात प्रयत्न करणार आहेत. ते राज्यातील सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ पिंजून काढण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी त्यांना आता सरकारमध्ये राहायचं नाही. त्यामुळे ते आपल्याकडे असणारी जबाबदारी कदाचित गिरीश महाजन यांच्याकडे सोपवण्याची शक्यता आहे.
गिरीश महाजन हे राज्यातील संयमी नेते आहेत. त्यांचे सर्व पक्षाच्या नेत्यांमध्ये चांगले संबंध आहेत. ते नेहमी हसतमुख असतात. त्यामुळे महायुतीत घटक पक्षासोबत त्यांचे खूप सौहार्दाचे संबंध आहेत. ते उपमुख्यमंत्री राहिल्यास महायुतीतील मधुर संबंध कायम राहू शकतात. गिरीश महाजन यांचे भाजपामध्ये देखील सर्वांशी चांगले संबंध आहे. कुठलीही अडचण असेल तर ती सोडवण्यासाठी जबाबदारी गिरीश महाजन यांच्याकडे दिली जाते. त्यामुळे ajit pawar आणि eknath shinde यांच्याबरोबर समतोल साधणारा नेता म्हणून गिरीश महाजन हे परफेक्ट असू शकतात, अशीही चर्चा आहे. दरम्यान सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा न देण्यास सांगितलं आहे. अमित शहा यांनी फडणवीस यांना महाराष्ट्र सरकारमध्ये काम करण्यास सांगितलं आहे. राजीनामा दिल्यास भाजप कार्यकर्त्यांच्या मनोबलावर त्याचा परिणाम होईल, असं शहा यांचं म्हणणं आहे. त्यामुळे अद्याप राजीनामा देऊ नका, नरेंद्र मोदींच्या शपथविधीनंतर राजीनामाबाबत सविस्तर चर्चा करू, असं अमित शहा यांनी फडणवीसांना सांगितल्याची माहिती समोर येत आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.